बंगालच्या उपसागरात तयार झालेले रेमल चक्रीवादळ रविवारी रात्री बांगलादेश किनारपट्टीला धडकले. त्यामुळे अनेक भागात विजांच्या कडकडाटासह तुफान पाऊस झाला. वाऱ्याचा वेग ताशी एकशे वीस किलोमीटर असल्याने काही ठिकाणी झाडेही उन्मळून पडली. तसेच अनेक ठिकाणी लाईटचे खांब देखील पडले. खबरदारी म्हणून किनारपट्टी भागातील जवळपास दोन लाख लोकांचे स्थलांतर करण्यात आले. यातील बहुतांश लोक दक्षिण चोवीस परागणा जिल्ह्यातील आहेत. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार चक्रीवादळ आता कमकुवत झाले आहे. केंद्र आणि राज्य सरकार परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. या वादळाचा महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होणार नसल्याचा अंदाज हवामान शास्त्रज्ञांनी व्यक्त केला आहे. I am डीने दिलेल्या माहितीनुसार, बंगालच्या उपसागरावर आलेले तीव्र चक्रीवादळ तेरा किलोमीटर प्रति तास वेगाने सहा तासात जवळजवळ उत्तरेकडे सरकले. या चक्रीवादळाने पश्चिम बंगालमधील सागर बेट आणि खेपुपारा दरम्यान बांगलादेश आणि किनारपट्टीलगतच्या सीमा ओलांडल्या. या भीषण चक्रीवादळाच्या काळात वाऱ्याचा वेग ताशी एकशे दहा ते एकशे वीस इतका होता. नंतर तो ताशी एकशे पस्तीस किमीपर्यंत वाढला. या चक्रीवादळाचा मोठा फटका पश्चिम बंगालमधील काही जिल्ह्यांना बसला. कोलकात्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. वाऱ्याचा वेग जास्त असल्याने झाडेही उन्मळून पडली. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार सत्तावीस मे दोन हजार चोवीसच्या सकाळपर्यंत रेमाल हळूहळू चक्रीवादळात कमकुवत होईल. मात्र पुढील चोवीस तासात बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टी भागात पाऊस आणि वारे सुरूच राहील. सोमवारी पहाटेच्या सुमारास या भागात तुफान पावसाला सुरुवात होईल. दुसरीकडे या चक्रीवादळाचा मान्सूनवर कुठलाही परिणाम होणार नसल्याचं तज्ज्ञांनी स्पष्ट केलं आहे.